केवळ पैशासाठीच गुवाहाटीला गेले होते. ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपय्या. मित्र हो, राजकारणातली गद्दारी आणि सुरत मार्गे गुवाहाटी हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये काळ्या अक्षरांनी लिहिलं गेलं आहे. आता ते कधीही पुसलं जाणार नाही. उलट त्यातलं दडवलेलं जे तथ्य सत्य हळूहळू का होईना पण लोकांसमोर येणार आहे. भाजपाच्या नवनीत राणा, रवी राणा आणि प्रहारचे बच्चू कडू यांच्यामध्ये नेहमीच शब्दाच्या ठिणग्या उडतात. सध्या बच्चू कडू यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावर आंदोलन हाती घेऊन महायुती सरकारला पुरतं कोंडीत पकडलेलं आहे आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा आता मोठी अडचण झाली. बच्चू कडू यांच्याकडून होत असलेला हल्ला थोपवण्यासाठी हे राणा दाम्पत्य पुढे सरसावलं. अर्थात हे काय नवं नाही. राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यामध्ये कायमचा भडका तर उडतच असतो. आता मात्र या राजकीय धुराळ्यामध्ये शिंदे गटाला सुद्धा फरफटत आणलं गेलं आणि एक वेगळाच गदारोळ निर्माण झाला. गद्दारी, पन्नास खोक्यांचं राजकारण याचं विस्मरण महाराष्ट्राला कधीही होऊ शकत नाही. फुटलेल्या प्रत्येक आमदारांनी पन्नास खोके घेऊन उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली. या पन्नास खोक्यामुळेच त्यांनी सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. अशा प्रकारचे आरोप उद्धव ठाकरे सेनेकडून सतत होत आहेत. सर्वसामान्य माणसांना सुद्धा हे आरोप खरे आहेत असंच वाटतं. मित्रांनो, सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेली जी टोळी होती त्यामध्ये शेतकऱ्यांचे नेते बच्चू कडू सुद्धा होते. उद्धव ठाकरे यांनी दिलेलं मंत्रिपद सोडून ते एकनाथ शिंदे यांच्या मागे गेले. खरं तर याचं अनेकांना आश्चर्यही वाटलेलं होतं. बच्चू कडू हे काही शिवसेनेचे नव्हते, तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी त्यांना मंत्रिपद बहाल केलेलं होतं, पण ते बच्चू कडू सुद्धा गुवाहाटीच्या टोळीमध्ये सामील झालेले होते. साहजिकच पन्नास खोक्यांचा आरोप त्यांच्यावरही झाला, पण तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं केलेला होता. बच्चू कडू यांनी तो फेटाळलेलाही होता. पण आता मात्र राणा दाम्पत्यांनीच पन्नास खोक्याकडे बोट दाखवलाय. हे राणा दाम्पत्य म्हणजे भाजपाच्या जवळचं. बच्चू कडू यांच्यावर टीका करताना रवी राणा म्हणाले, बच्चू कडू हे केवळ पैशासाठीच गुवाहाटीला गेले होते. ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपय्या. राणा हे बच्चू कडू यांच्यावर बाण सोडायला गेले खरे, पण तो बाण घुसला तो एकनाथ शिंदे गटात. बच्चू कडू पैशासाठी गुवाहाटीला गेले, मग शिंदे गटातले बाकीचे आमदार कशासाठी गेले?
बच्चू कडू यांना पैसे मिळाले असतील तर मग ते इतरांना देखील मिळालेले असतील. बरं, या सगळ्या फोडाफोडी मागं तर भाजपच होतं. आज त्यांचाच माणूस बच्चू कडू यांच्याबद्दल बोलतोय म्हणजे मग काहीतरी गडबड नक्की आहे ना? आज बच्चू कडू यांच्याबद्दल बोललं गेलं, उद्या शिंदे गटाबद्दल देखील बोललं जाऊ शकतं. पैशासाठीच बच्चू कडू गुवाहाटीला गेले असतील तर हा आरोप एकनाथ शिंदे यांच्या गटासाठी सुद्धा लागू ठरतो. त्यामुळं चुकून का होईना, अनावधानानं का होईना, पण राणा जे बोलून गेले त्यामुळं एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट पुन्हा एकदा गोत्यात आला. नवनीत राणा या तर भाजपाच्याच आहेत आणि त्यांचे पती रवी राणा तसं म्हणायला फक्त स्वतःच्या वेगळ्या पक्षात आहेत. त्यांनीच गुवाहाटीला गेलेल्या आमदारावर हा आरोप केलेला आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे पुन्हा एकदा उघडे पडले हे मात्र खरं. राणा यांच्या आरोपाबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.